हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना मी स्वयंपाक करते, पण स्वयंपाकाच्या आधी म्हणलं की तुम्हाला दाखवावं गावाकडून काय काय आणलंय सासूबाईंनी आणि सासऱ्यांनी. तर चला मग लगेचच दाखवते, कारण स्वयंपाक करायचा आहे मला. मिस्टर बाहेर गेलेत, ते पण येतील त्याच्यामुळे. तर इथं आहे हा कढीपत्ता, ह्या आमच्या घरच्या कढीपत्त्याचा कढीपत्ता आहे. हे आहेत लिंब. लिंब भरपूर आणले होते पण संपून गेले, म्हणजे जास्त बी नव्हते आणले, किती 15-20 आणले असतील, तर त्याच्यातले फक्त दोनच राहिलेत, बाकीचे सगळे संपले. आणि कच्चे थोडे लिंब थोडेसे कच्चे होते, त्याच्यात जास्त रस पण नव्हता. आणि नंतर इकडं आहे डाळी आहेत, ह्या पोत्यात गहू आहेत आणि त्या दोन्ही पोत्यामध्ये ज्वारी आहे. आणि ह्या पोत्यातलं दाखवते आता मी काय काय आहे त्याच्यात.
आ करा, खा खा दे बाप्पाचा प्रसाद.
बाबा काढलं तोंडातून तोंड वाकडं तिकडं करून. मला नको, तू खा, तू खा ग, तू खा, खा ना तू.
ह्याच्यातली यादत नाही मला करायची.
ती हे झालंय वाटतं, भुरा आलाय त्याच्यामुळे तिने काढली तोंडातलं.
नाही, भुरा नाही आला त्याला,
नारळ आला,
नारळाला आला, नारळ चिकट झालं, भुरा नाही आला
त्याच्यामुळेच तिनं नाही खाल्ली. तर इथं आहे ही मसुराची डाळ, ही आहे मुगाची डाळ.
ठेव.
नंतर ह्याच्यामध्ये किती आहे ही?
5 किलो.
5 किलो, 5 किलो तुरीची डाळ. आणि ही हे किती आहे? 2 किलो असेल, 3 किलो असेल ही.
2.5 किलो.
2.5 किलो हरभऱ्याची डाळ. आणि ह्या सगळ्या डाळी घरी बनवलेल्या आहेत गावाकडे. बरं बघा की होती काय म्हणाली
काय मग? काय? मग खा की मग तू.
ती ग,
हं.
ती नाही, ती दुसरं म्हणाली.
काय हाय म्हणती?
काय काय म्हणतीस तू?
काय डाळ हाय ही, मसुराची हाय, हरभऱ्याची हाय, ही मुगाची हाय, ही तुरीची हाय. हा डाळ हाय, डाळ
तुटत नाही कापून का?
डाळ.
काय म्हणते तू मग?
का काय हाय?
का
डाळ, डाळ हाय.
हातात देणार नाहीये मी. का म्हण, का
का का हरभऱ्याची डाळ आहे ते.
का काय का कायच म्हणायचं धरलंय. का का
का बोलता येत नाही बाळाला. मावळे
बस, ती पाहिजे, ती पाहिजे.
ते खायचं अगोदर. हा, बस इथं.
वाटी घ्या.
वाटीत टाका मौजा, मौजा वाटीत टाका बाबा.
हा, खाली बसून खा.
बस खाली, खाली बस, खाली बस. खा की.
मऊ आहे ते काय?
काय माहित. हिने उष्ट केलंय बाबा.
आहा, ते खायचंय हो माय.
कॅडबरी खायची बाबा मौला.
ही आता अशी करून फटकाले की नाही, असं करून ते आता आपण हाताने.
हा, हो, हो, थांबा. थांबा, मग तुला कॅडबरी देऊ दे. हा, धरा, धरा. घे की, खा ना.
अगं, दोन
लय आहे पोरगी. ये इकडे चल, ये इकडे, मी देते ना पिल्लू. यो.
नाही.
कॅडबरी.
तू करू.
तिला तिच्या हाताने खायचंय.
मग तिला धर म्हणलं तर घेणार पण गेली. हा, पिल्लू.
सगळी घातलीस का तोंडात?
घातली.
अगं, थोडी थोडी थांब, देते मी.
संपली. संपली पण.
काय हे काय आहे की?
तिचा आहे, तिचा, तिचा. ती आम्ही दोघं.
बघ, बघ, आम्ही काय करायला बघ. चहा बिस्किट बघ आम्ही खायला. तुला पाहिजे? तुला पाहिजे? बघ, आबा खायले तर, तो कात्या खायला ता.
अगं बाई, काय झालं रुसायला?
खाल्लंय आताच तिनं सगळं. काय करू ह्याला?
बाळाला चहा दिला का नाही पिल्लू? परी?
तिला बसायचं त्याच्यात. नाही.
धरा, तुला पाहिजे का नाही?
जाऊ दे, जाऊ दे, खेळू दे. खाल्ले तिने.
झोपाय बी येत आहे, बसाय बी येत आहे तिला.
चढाई बी येते, उतराई बी येते.
ती लागतच नाही.
गादी आहे वाटते खाली.
खालून पण हवा आहे, खालून पण हवा भरलेली आहे.
कशानं भरता हवा?
पंप होता आणलेला, रिटर्न केला. गाडीत हवा भराय आणला होता.
आणि मग आता हवा निघाली की?
ठेवून द्यायचं मग.
नाही गाडी.
रिटर्न का केला?
गाडीसाठी पाहिजे होता.
आता कोण येत आहे सांगा तिथं?
थोडं हळू बोला ना आबा.
म्हणजे तिथं कोण येतं तुला?
कशाला कोण काय करायचं आबा? आई, तिला धर, तिला धर, पुढं मग जायचं.
अगं, पण मी जणायची
मग काय आता चावत्या वहिनी तिथं.
तिला धरा.
हो, हो, येते, येते, येते. चला, तिला धरा आई पुढं. तिच्या हातात धर.
कुठं चालली तू माही? माही, तू कुठं चालली?
बाय बाय करा. चप्पल घालूया. आत्याला चप्पल घालू द्या. चप्पल, चप्पल, चप्पल आत्याला. तुला आपल्याला नाही जायचं, आत्याला जायचं.
करायची भीती वाटते ग मला. थांब आई, थांब थांब.
हा इकडे, ह्या इकडे इकडे बघ मम्मीचं.
हा. चल, येते का तरी? चल.
बाय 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 कर मा आत्याला.
बाय.
मी चालले.
या एका दिवशी वहिनी, एखाद्या दिवशी बोलू ते मी.
बाय. तुम्हीच या आता.
चला, बाय बाय.
तिला धरा.
आई, राहू दे आता, तू बी नको मला, जाऊ दे छोटे छोटे.
बाय कर
ए, सुपारी आणायची.
चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.